धाराशिव लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात आली. खरं तर धाराशिव लोकसभेच्या या जागेसाठी सुरेश दाजी बिराजदार यांचं नाव चर्चेत होतं. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्चनाताई पाटील यांचं नाव जाहीर करण्यात आलं. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी सुरेश दाजी बिराजदार आहेत. मला सांगा की नेमकं तुमचं नाव चर्चेत होतं, मग असं काय झालं की अर्चनाताईंचं नाव समोर आलं?
हे मान्य आहे की सुरेश बिराजदारचं नाव चर्चेत होतं, आम्ही तयारीला लागलो होतो, परंतु सर्व आमदार आणि प्रमुख कार्यकर्त्यांची एकत्र बैठक माननीय अजितदादा पवार साहेबांच्या यांच्याकडे झाली, फडणवीस साहेबाकडे झाली, एकनाथजी शिंदे साहेबाकडे झाली आणि त्या ह्याच्यामध्ये निर्णय झाला की अर्चनाताई जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी देण्याचा. ज्या अजितदादा पवारांनी मला सांगितलं होतं की तयारी करायला, त्यांनी सांगितलं की तांत्रिक अडचण आहे आणि आपल्याला अर्चनाताई जगजितसिंह पाटलांना उमेदवारी द्यायची आहे. आणि आम्ही एक मिनिटात सांगितलं की काही अडचण नाही दादा, तुम्हीच आम्हाला सांगितलं तर तुम्हीच तुमचा आदेश, आम्ही तुमचे सहकारी आहोत, तुमचे कार्यकर्ते आहोत, सॉरी सहकारी नाही कार्यकर्ते आहोत आणि तुमचा आदेश आम्ही मानतोय आणि तो आदेश मानतोय आम्ही. आज आम्ही प्रचंड ताकदीनं कामाला लागलोय.
राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते नाराज आहेत का आता?
मान्य, काही राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आमचे जवळचे सहकारी नाराज होते. त्यांना नाराज होणं तरुणांना स्वाभाविक होतं, कारण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा आम्हाला एका प्रेमानं भावनिक नात्यानं आमच्याशी जोडलेला आहे आणि प्रचंड एकमेकाचं प्रेम आमचं सहकाऱ्यांचं आमच्यावर आहे. ते नातं म्हणजे काय, नेता आणि कार्यकर्ता असं नाही सर, आमचं सहकारी म्हणून आम्ही एकमेकाला वागतो, वागवतो आणि सगळ्यांना आम्हाला प्रेम करतात. त्यामुळं थोडीशी नाराजी असणं स्वाभाविक होतं, परंतु हा निर्णय झाल्यानंतर मी ताबडतोब मतदारसंघात आलो आणि सर्वांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की कशा पद्धतीनं अजितदादांचा आदेश आपल्याला मानायचा आहे, अजितदादांचा आदेश आपल्याला पूर्ण ताकदीनं अंमलबजावणी करायची आहे, आपल्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात आम्ही यशस्वी झालो. आम्ही 2 ते 3 मिटिंग जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बोलवली, आम्ही बोलवली, आपले राणा जगजितसिंह पाटलांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक बैठक बोलवली आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही समजून सांगण्यात नक्कीच यशस्वी झालेलो आहोत. आणि आपल्या पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि mahayuti चे सर्व सहकारी आज प्रचंड ताकदीनं आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काम करत आहेत.
काल रोहित पवार बोलताना म्हणाले की पूर्वीच्या घड्याळामध्ये 10 वाजून 10 मिनिट होते, आत्ताच्या घड्याळामध्ये 4 वाजून 20 मिनिट झाले. काय उत्तर द्याल त्यांना?
आमचं ब्रीदवाक्य असं आहे, घड्याळ तेच वेळ नवी परिवर्तनाची. ज्या घड्याळात 10 वाजून 10 मिनिटं ते काही घड्याळ बदलत असतं काय? घड्याळ हे 10 वाजून 10 मिनिटाचंच आहे, तेच घड्याळ आहे, तीच वेळ आहे आणि ती वेळ ही परिवर्तनाची आहे. एक विकासाच्या दृष्टीनं घेऊन जाणारी ही वेळ आहे आणि ही संधी आहे.
आता ओमराजेंचं जे आव्हान आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ओमराजेचं आव्हानच नाही आहे, कारण आज जर आपण मतदारसंघामध्ये फिरत असताना आम्ही फिरतोय, लोकांपुढं आम्ही विचारतोय की खासदारांचं काय काम आहे, लोकच सांगायला लागलेत किंवा ग्रामपंचायतचं सरपंचाचं काम गावातलं आहे, जिल्हा परिषद मेंबरचं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात काय निधी आणता येईल, आमदारांचं काय महाराष्ट्राचा निधी आणता येईल, परंतु खासदारांचं काम हे केंद्रातला निधी, केंद्रातल्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं असतं आणि या खासदारांनी एकही योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणलेली नाही आहे. या खासदारांनी या महत्त्वाचे विषय जे आहेत किंवा रस्त्याचे विषय असतील, हायवेचे विषय असतील, ह्याचे खड्डेसुद्धा भरू शकले नाही. त्याचं उदाहरण म्हणजे सोलापूर तो आमचा बॉर्डर, सोलापूर हैदराबाद रस्त्याचा जो बॉर्डरचा पोर्शन आहे प्रचंड बेकार आहे. किती जणांची मनकी गेली की हजारो शेकडो लोक आज मृत्युमुखी पडले. ह्याला जबाबदार कोण? कुणाला आम्ही जबाबदार धरायचं? शेकडो ॲक्सिडेंट होत आहेत, लोक मरतायत, ह्याला जबाबदार कोण? ह्याचा आवाज सुरेश बिराजदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी 8 ते 10 वेळेस आंदोलन केलं आणि आम्ही तिथं जाब विचारला, परंतु आमचा आवाज कुठेतरी कमी पडतोय. परंतु या जिल्ह्याच्या खासदारांचं हे काम नाही आहे, हे प्रश्न सोडवण्याचा विषय नाही आहे. लातूर टेंभुर्णी रस्ते असतील, कुठल्याही विषयावर लक्षात घ्या, कुठंही काही केंद्राचा निधी आला गेला नाही आहे आणि त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे.
आता मला सांगा की जी आत्ताची जी निवडणूक आहे त्या महायुतीकडून जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, हे सर्व काही एकत्र मिळून काम करते, त्यांच्यामध्ये अलबेल आहे सगळं?
उदाहरणार्थ घ्या, आता जो प्रश्न विचारला, उमरग्यामध्ये परवा आमची एक महायुतीचा मेळावा परवाच झाला आणि त्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये उमरगा तालुक्यातली सर्व नेते मंडळी एकत्र आलेली होती. कुण्याही पक्षाचा, मित्रपक्षाचा कुणीही उमेदवार, कार्यकर्ता, नेता गैरहजर नव्हता. सगळ्यांनी एका ताकदीनं निवडणूक लढवण्याची ठरवलेलं आहे आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी घटक पक्ष महायुतीचे 3 मेन पक्ष, त्याच्याशिवाय Republican Party of India, Athawale गट, त्याच्याशिवाय मनसे, प्रहार, सगळे लोक जे काय आहेत आपले मित्रपक्ष, सगळे सर्व कार्यकर्ते सहकारी आमचे प्रचंड ताकदीनं कामाला लागलेले आहेत.
नक्कीच आपल्यासोबत सुरेशदाजी बिराजदार होते की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांनी बोलताना यावेळी सांगितलं की त्यांनी रोहित पवारांना प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. Uday Sable Patil, Jai Maharashtra news, Umarga, Dharashiv.
आमचं.